मध्यच्या जागेसाठी बंद दाराआड काय चर्चा झाली, आडम मास्तरांनी काय चर्चा झाली ते सांगितलं. लोकसभा निवडणुकीत माकपचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार praniti shinde यांना पाठिंबा दिला होता. या पाठिंब्यादरम्यान विधानसभेसाठी मध्यची जागा ही माकपला सोडण्यासंदर्भात sushilkumar shinde यांनी बंद दाराआड चर्चा केल्याचं आडम मास्तर यांनी सांगितलं. बंद दाराआड काय चर्चा झाली याची माहिती आडम मास्तर यांनी राजनिती चॅनलला बोलताना दिली आहे. बघा काय म्हणाले आडम मास्तर.
आता गेले 2 महिने झालेले आम्ही प्रयत्न करतो आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला खासदार praniti शिंदेना पाठिंबा देत असताना नामदार sushilkumar shinde बरोबर आमची चर्चा झाली आणि शिंदे साहेब कॉम्रेड सीताराम येचुरीशी त्यांनी प्रदीर्घ चर्चा केली आणि सीताराम येचुरीने स्वतः मला फोन करून सांगितलं की विधानसभेला ते आपल्याला मदत करणार आहेत, त्यावेळेला कोणत्याही परिस्थितीत प्रणिती ही खासदार व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने काम करा. तर आमच्या पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी तन मन धनाने एक रुपया न घेता, एक चहा न पिता हजारो मतं मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आता विधानसभेचे नगारे वाजू लागलेले आहेत, अजून निवडणूक जाहीर झालेली नाही. आमचं प्रचाराची यंत्रणा जोरात चालू झालेलं आहे. गल्ली गल्लीमध्ये माझे मिटिंग होत आहेत. आत्तापर्यंत 10 लाख रुपये निवडणूक निधी माझी जमा झालेली आहे. 25 लाख जमा करण्याचा आमचा उद्देश आहे. त्या पद्धतीनं दररोज मी लोकांना भेटण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. परंतु परवा पुण्याच्या काँग्रेसवाल्याच्या बैठकीमध्ये शहर मध्यवर सुद्धा त्यांनी जोरात दावा केलेला वर्तमानपत्रामधून ऐकलेला आहे.